आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. Ambernath शहरात असलेल्या पाणी समस्येला वैतागून नागरिकांनी आता नो वॉटर नो वोट असा नारा दिलाय. पाण्याची समस्या मार्गी न लागल्यास मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा यातून देण्यात आलाय. अंबरनाथ पश्चिम भागात पटेल प्रवेशा गृहसंकुल असून तिथे बारा इमारतीमध्ये पंधराशे कुटुंब वास्तव्याला आहेत. या संकुलात मागील आठ वर्षापासून पाण्याची समस्या आहे. याबाबत मागण्या, निवेदनं, आंदोलन, नगरपालिकेवर मोर्चा असं सगळं काही करूनही समस्या सुटलेली नाही. त्यामुळे आता नो वॉटर नो वोट असा नारा या संकुलातील रहिवाशांनी दिला आहे. याचा सर्वच पक्षाच्या उमेदवारांना फटका बसू शकतो. त्यामुळे नेते मंडळींनी फोडलेल्या नारळातच पाणी येतं की आता नळालाही पाणी येतं हे पाहावं लागेल.
पाण्याची खूप इथं टंचाई. पहिले आम्हाला पाणी पाहिजे आणि पाणी जर मिळालं तरच आम्ही व- वोट देऊ, मतदान करू, नाही तर आम्ही मतदान करणार नाही. मतदानावर आम्ही बहिष्कार घालू.
हम लोग आठ साल से रह रहे हैं यहाँ पे। हर चीज़ की परेशानी है। पानी नहीं है, दो दो तीन तीन दिन पर पानी हमको दस मिनट पंद्रह मिनट पानी मिलता है। हमारे यहाँ रिश्तेदार आने के लिए घबराते हैं, हम लोग बुलाते नहीं हैं कि पानी नहीं है, कैसे आओगे, कैसे वापरोगे यहाँ पे। हम लोग बहुत परेशान हैं पानी को लेके। हमारी अगर समस्या हल नहीं होगी तो वोट नहीं मिलेगा आपको।
पाणीच्या नाही का एवढं समस्या नाही का, तीन तीन दिवसात नाही का एक दिवस पाणी येतात, ते पण नाही का एकदम नाही का एकदम थोडी टाईमसाठी, आणि पाणी आम्हाला पूर्ण भेटत नाही. आणि पाणी आम्हाला नाही भेटणार, रस्ता नाही आहे, हे सर्व सुविधा जे आम्हाला मूलभूत सुविधा पाहिजे ते आम्हाला सुविधा भेटत नाही. आणि हे सुविधा आम्हाला नाही भेटल्या तर आम्ही नाही का ह्याच्या पुढे नाही का नाही काय पण ज्यांनी काय वोट असेल, काय पण कोणता पण निवडणूक ह्याच्या हे सुविधा भेटलं तेव्हाच आम्ही काय करणार आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.